मोहोळ तालुक्याचे विद्यमान आमदार यशवंत तात्या माने यांच्या हस्ते कोन्हेरी येथील विविध कामांचा उद्घाटन समारंभ व लोकार्पण सोहळा मोठ्या दिमाखात पार पडला यावेळी कोणीही येथील शासकीय नोकरीत नियुक्त झाल्यास सर्व मुलांचा जंगी सत्कार करण्यात आला पुणेरी गावांमध्ये आमदार यशवंत तात्या माने यांनी कोट्यावधी रुपयांचा निधी देऊन मोठ्या प्रमाणावर विकासकामे केली आहेत तसेच येणाऱ्या काळामध्ये देखील सर्व समस्या सोडवल्याशिवाय शांत बसणार नाही आणि याहीपेक्षा मोठ्या प्रमाणावर कोन्हेरी गावाला निधी दिला जाईल असे जाहीरपणे सांगितले आणि येणाऱ्या विधानसभा निवडणुकीमध्ये केलेल्या विकास कामांच्या जोरावरच जनतेला मत मागणार असल्याचे सांगितले चांगलाच कोन्हेरी गावामध्ये आपण आहात कोणकोणत्या विकास कामाचं उद्घाटन आणि देणार आपण या ठिकाणी मुख्यमंत्री ग्राम सडक योजनेमधून आपण या ठिकाणी नॅशनल हायवे ते कोन्हेरी हे सहा कोटी चौऱ्याहत्तर लाख रुपयाच्या रस्त्याचं आपण भूमिपूजन केलेलं आहे त्यानंतर आपण कोनेरी कोनेरीपासून आपण वडाची वाडी या ठिकाणी जाणार रस्त्यालासुद्धा एक कोटी रुपये आपण दिलेले आहेत किंवा अंतर्गत बरेचसे कामाचे एकत्रित अकरा कोटी रुपयाच्या कामाचे भूमिपूजन आणि लोकार्पण सोहळा आपण कोनेरी या ठिकाणी आज पार पाडलेला आहे आणि या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी आपले तुमचे आमचे सर्वांचे नेते राजेंद्रजी पाटील मालक होते आणि एका विचाराने सर्व ग्रामस्थ या ठिकाणी एकवटले याचा फार मोठा आनंद झालेला आहे सर्व ग्रामस्थांनी माझा आणि आपल्या नुकताच महाराष्ट्र राज्याच्या सहकार परिषदेच्या अध्यक्षपदी नेमणूक झालेले राजनजी पाटील मालक यांचा आणि माझा दोघा दोघांचाही फार मा सन्मानाने या ठिकाणी सत्कार केला त्याबद्दल मी कोनेरी ग्रामस्थांचं मनापासून आभार मानतो विरोधक टीका करता वारंवार विकास कामं नाहीत विकास कामाला पाहिजे याकडे कसं पाहताय वास्तविक पाहता विकास कामं झालेत का नाही पाहण्यासाठी त्यांनी प्रत्येक गावात जावं मी असं एक गाव सांगणार नाही एकशे पंचाळीस गावामध्ये जाऊन कुठंही त्यांनी पाहावं की बाबा या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा आमदार या नात्याने महायुतीतील एक घटक म्हणून या नात्याने सांगतो एकशे पंचेचाळीस गावात कुठेही जावा आणि विकास चेक करावा आणि जी मी काम कामं घोषित करतोय डिक्लेअर करतोय किंवा सांगतोय त्याच्यातील एकही काम जर चुकीचं असेल तर मी पाहिजे ते विकारायला तयार आहे महायुतीमधून आपण दावेदार आहात महाविकास आघाडीतून म्हणून एक विरोधक म्हणून कुणाला पाहावं असं वाटतं तर महाविकास आघाडीतून कोण उमेदवारी येतील ती मीच पाहतोय तुमच्याबरोबर कोण येणार आहे ते कारण आज महाविकास असणारे ह्या पक्षातून त्या पक्षात चाललेत महायुतीवाले सुद्धा महाविकास आघाडी जाऊन उमेदवारी मागतात त्याच्यामुळे नक्कीच महाविकास आघाडी काय निर्णय घेणार आहे ते आपण तुमच्याबरोबर मलाही पाहायला मिळेल महायुतीच्या विरोधात वातावरण आहे बरेच मोठेच्या विरोधात आहे मी सांगतो आज सकाळी नऊ वाजल्यापासून आत्तापर्यंत मी विविध गावामध्ये जाऊन विकास कामांचे भूमिपूजन उद्घाटन करतो किंवा ग्रामस्थांशी भेटतोय त्याच्यामुळे भूमद्यांनी काय भूमिका घेतली की मी प्रत्यक्ष मीडियामधून किंवा कोणाकडून ऐकलेली नाही किंवा पाहिलेली नाही परंतु मला विचारलं तर मी आपल्याला सांगतो खात्रीशीरपणे पाठीमागील पाच वर्षाचा विकास जो केला सुरुवातीचे अडीच वर्षे महाविकास आघाडी सरकारच्या काळामध्ये आणि नंतरच्या एक वर्ष विरोधात होतो आणि पाठीमागील पंधरा महिन्यामध्ये महायुतीमध्ये काम अजितदादांच्या नेतृत्वाखाली करत असताना फार चांगल्या प्रकारे सर्व मतदारसंघामध्ये विकास केलेला आहे त्या विकासाच्या जोरावरती मी आपल्याला सांगतो की मला कुठल्याही प्रकारची भीती वाटत नाही आणि चांगल्या मताने तुमच्या समोरच मी निवडून मी अशा व्यक्त करतो भूमिपुत्राचा मुद्दा समोर येतो आपण करू तुमच्या माहितीसाठी सांगतो माझी भूमी बी इथंच आहे मी पुत्र बी इथलाच आहे मुंडेवाडी या ठिकाणी मला एक पाच सहा एकर जेवीन आहे मी लोकसभेला या मुंडेवाडी या ठिकाणावरून भाजपचे उमेदवार राम सातपुते यांना मतदान केलेलं आहे आणि त्यामुळं मी भूमिपुत्र हा विषय वेगळा कुठून येतोय मला माहीत नाही वास्तविक पाहता मी जे या ठिकाणी भूमिपुत्र असेल असं मला वाटायला लागलं